महाराष्ट्रात एक सप्टेंबरपर्यंत पावसाचा इशारा हवामान खात्याकडनं देण्यात आलाय. पुढचे तीन ते चार दिवस महाराष्ट्रात काय परिस्थिती असणार आहे, बंगालच्या खाडीमध्ये आणि अरबी समुद्रामध्ये काय परिस्थिती आहे, पावसाचं अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे का, या सगळ्याचा अंदाज आपण या व्हिडिओमधनं घेणार आहोत. त्याचबरोबर चक्रीवादळाचे जे संकेत आहेत तेही हवामान खात्याकडनं देण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्रावरती चक्रीवादळाचं जे संकट आहे ते येऊ शकतं का एक सप्टेंबरपर्यंत, या सगळ्याचा अंदाज आपण आज या व्हिडिओमधनं बांधणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सगळ्यात पहिले आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की सध्या महाराष्ट्र आणि जो कोस्टल भाग आहे म्हणजे जी किनारपट्टी आहे तिथे पावसाची काय परिस्थिती आहे, एक अनुकूल वातावरण जे आहे ते तयार झालेलं आहे का. त्याच्यासाठी आधी आपण हवामान खात्याची जी सॅटेलाइट इमेज असते ज्याच्या द्वारे ते अंदाज बांधतात ती आधी आपण एकदा बघूयात आणि समजून घेऊयात की नेमकी सध्या काय परिस्थिती आहे. आपण जर सध्या बघितलं तर तुम्हाला दिसेल की इथे हे जे एक चक्रीवादळासारखं किंवा एक गोलसर आपल्याला जो एक भाग बघायला मिळतोय, हा जो पांढरा रंग तुम्हाला दिसतोय, हे म्हणजे एक कमी दाबाचं क्षेत्र सध्या तयार झालेलं आहे आणि हेच हवामान खात्यानं देखील त्यांच्या ट्विटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. चक्रीवादळ वादळामध्ये याचं रूपांतर होऊ शकतं एक सप्टेंबर पर्यंत. त्याचबरोबर हे कमी दाबाचं क्षेत्र जेव्हा तयार होतं आणि त्याच्या आजूबाजूला जेव्हा डिस्टर्बन्सेस असतात किंवा जी हवा असते ती खूप वेगानं वाहत असते किंवा एक अनस्टेबल वेदर, म्हणजे सामान्यतः खरं तर कमी दाबाचं क्षेत्र जेव्हा असतं तेव्हा पाऊस पडतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मात्र जेव्हा कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं आणि त्याच्या आजूबाजूचे आजूबाजूचे जे वातावरण आहे ते वातावरण जेव्हा अनस्टेबल असतं त्यावेळेला अशा प्रकारचा एक भाग तयार होऊ शकतो. त्याच्यासाठीचं एक ट्विट मी तुम्हाला आधी वाचून दाखवते आणि त्यानंतर आपण पुढचं जे ट्विट आहे त्याच्याकडे जाऊयात. के एस होसाळीकर यांनी जे ट्विट केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की डीप डिप्रेशन जे आहे ते तयार झालेलं आहे. डीप डिप्रेशन म्हणजे काय, तर कमी दाबाचं क्षेत्र जे आहे त्याच्या बाजूला जे अनस्टेबल वेदर आहे ते सध्या तयार झालेलं आहे. सौराष्ट्र आणि कच्छ साधारण तिथं हे सध्याचं हे जे वातावरण आहे ते तयार झालेलं आहे आणि त्याची हळूहळू पडसाद आपल्याला बघायला मिळेल महाराष्ट्रावरती. अशा प्रकारचं जे ट्विट आहे ते त्यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. याचाच अर्थ की महाराष्ट्रात आपल्याला पाऊस जो आहे तो पडू शकतो किंवा पावसाचा जो अंदाज आहे तो त्यांच्याकडनं वर्तवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आणखीन एक ट्विट आपण बघूयात. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर त्यांनी काय सांगितलेलं आहे तर a cyclonic circulation forming over the Bay of Bengal is expected to track westward this week, bringing heavy rainfall to Marathwada and Madhya Maharashtra from September first to third September. त्याचबरोबर residents are advised to remain indoors and take necessary safety precautions. मी पुन्हा एकदा तुम्हाला आधीच्या इमेजवरती घेऊन जाते सॅटेलाइटच्या आणि मी तुम्हाला सांगते की या ट्विटचा नेमका अर्थ आपण काय बांधायचा. तर आत्ता आपण जे बघितलं हे खरं तर अरबी समुद्राच्या बाजूला ही जी काही परिस्थिती आहे ती अरबी समुद्राच्या इथं तयार झालेली आहे. गुजरातपासून केरळपर्यंत साधारण कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते तयार झालेलं आहे आणि वर इथं जर आपण बघितलं तर कच्छच्या साईडला आणि साधारण नंतर पाकिस्तानच्या दिशेनं हे जे चक्रीवादळ आहे त्याची जी दिशा आहे ती सध्या हवामान खात्याकडनं त्याचा अंदाज बांधलेला आहे की हे हळूहळू वरच्या दिशेनं जाईल. मात्र त्याच वेळेला बंगालच्या खाडीमध्ये आपण जर बघितलं तर बंगालच्या खाडीमधूनही एक चक्रीवादळासारखं वातावरण जे आहे ते निर्माण होऊ शकतं. चक्रीवादळ येण्याचे संकेत जे आहेत ते देण्यात आलेले आहेत आणि हे चक्रीवादळ याची दिशा जी आहे ती साधारण महाराष्ट्राकडे असल्यामुळे आपल्याला मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये, म्हणजे मराठवाड्यामध्ये जिथे गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघतो की अपेक्षित तसा पाऊस नाही पडत आहे, तिकडे याचा इम्पॅक्ट जो आहे तो होऊ शकतो. आणि म्हणूनच एक सप्टेंबर ते तीन सप्टेंबर पर्यंत आपल्याला मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पाऊस बघायला मिळेल असा अंदाज जो आहे तो सध्या वर्तवला जातोय. मात्र अर्थातच हवामान हवामानाचे जे अंदाज असतात ते दरवेळेला ॲक्युरेटच निघतील असं नसतं. याच्या याच्या दिशेमध्ये जर बदल झाला तर कदाचित महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळणार नाही. मात्र सध्याच्या अंदाजाप्रमाणे तरी आपण जर बघितलं तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये जर या दिशेनं, या चक्रीवादळाची दिशा जी आहे ती जर अशाच याच दिशेनं ते समोर येत राहिलं किंवा वर येत राहिलं तर महाराष्ट्राला एक ते तीन सप्टेंबरच्या मध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. हे तर पुढच्या आठवड्याचा साधारण जो अंदाज आहे तो आपण सध्या बांधलेला आहे. मात्र पुढच्या तीन दिवसाचा काय अंदाज आहे तेही आपण समजून घेऊयात. मुंबई, महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नागपूर असेल, इतर ठिकाणी विदर्भात, मराठवाड्यात काय परिस्थिती असणार आहे त्याचा आपण अंदाज घेऊयात. शुक्रवारी आपण जर बघितलं म्हणजे तीस तारखेसाठीचा अंदाज हवामान खात्यानं जो वर्तवलेला आहे त्याच्याप्रमाणे विदर्भात फक्त येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पुणे, अहमदनगर आणि सातारा, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, हिंगोली इथं आपल्याला येलो अलर्ट बघायला मिळतोय. इतर कुठल्याही ठिकाणी येलो अलर्ट नाहीये. मुंबईमध्ये देखील ग्रीन अलर्टच देण्यात आलेला आहे, म्हणजे कुठलाही अलर्ट नाहीये. सात तुरळक पाऊस पडला, ढगाळ वातावरण असं आपल्याला मुंबईमध्ये बघायला मिळेल. मात्र पुण्यामध्ये, अहमदनगरमध्ये, साताऱ्यामध्ये आणि पूर्ण संपूर्ण विदर्भामध्ये आपण जर बघितलं तर येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भात येलो अलर्ट देण्याचं कारण पुन्हा तेच आहे की बंगालच्या खाडीमध्ये जेव्हा एखादी मुव्हमेंट होते आणि त्या मुव्हमेंट जेव्हा तिचा ओघ जो असतो किंवा दिशा जी असते ती महाराष्ट्राकडे असते त्यावेळेला विदर्भामध्ये चांगलाच पाऊस पडतो किंवा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असते. एकतीस तारखेचा अंदाज काय आहे तेही आपण समजून घेऊयात. एकतीस तारखेसाठी आपण जर बघितलं तर संपूर्ण हा जो पट्टा आहे महाराष्ट्राचा, म्हणजे गडचिरोलीमध्ये तर ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, मात्र विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल, इथं सगळीकडेच आपण जर बघितलं तर येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. याचाच अर्थ जसं त्यांनी हवामान हवामान खात्यानं अंदाज बांधलेला आहे त्याप्रमाणे बंगालच्या खाडीमध्ये जर मुव्हमेंट झाली, बंगालच्या खाडीमध्ये जर चक्रीवादळ येऊ शकेल अशी परिस्थिती जी आहे ती निर्माण झाली, त्याची इंटेन्सिटी जर वाढत गेली तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, इथं आपल्याला चांगला मुसळधार पाऊस पडेल अशी जी शक्यता आहे ती हवामान खात्यानं वर्तवलेली आहे आणि म्हणूनच त्यांच्याकडनं येलो अलर्ट जो आहे तो इथं देण्यात आलेला आहे. एक तारखेचा आपण अंदाज बघूयात.
एक तारखेसाठी सुद्धा तसाच काहीसा अंदाज आहे की मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी असेल, सगळीकडे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. येलो अलर्टमध्ये अर्थातच मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता, म्हणजे मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असते. त्याचबरोबर सोसाट्याचा वारा किंवा थंडरस्टॉर्म आपण ज्याला म्हणतो तेही त्याचाही अंदाज जो असतो तो बांधलेला असतो, म्हणूनच येलो अलर्ट देण्यात येतो. त्याच्यामुळे या तीनही दिवसांमध्ये आपण जर बघितलं तर मध्य महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी असेल, पुढचे तीन दिवस आपल्याला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. ढगाळ वातावरण असू शकतं, सोसाट्याचा वारा असू शकतो आणि त्याचबरोबर मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढचे तीन दिवस म्हणजे या वीकेंडसाठी आपल्याला बघायला मिळू शकतो. एक ते तीन सप्टेंबरचा अंदाज काय असू शकतो म्हणजे तोही मी तुम्हाला समजवलेला आहे. अरबी समुद्र असेल किंवा बंगालची खाडी असेल, इथे सध्या जी परिस्थिती आहे त्याच्यामुळे चक्रीवादळ येऊ शकतं अशी परिस्थिती सध्या तरी निर्माण झालेली आहे. मात्र एक ते तीन सप्टेंबरचे पुढचे अंदाज काय आहेत किंवा त्याच्यामध्ये काही बदल आहेत का, हे सगळं आम्ही तुम्हाला आमच्या व्हिडिओजमधनं सांगतच राहू. त्याच्यासाठी तुम्हाला या सगळ्या हवामानाच्या अपडेट्ससाठी आणि पुढच्या आठवड्याच्या अपडेट्ससाठी Mumbai Tak बघत राहा आणि मुंबई तकला सबस्क्राईब करा.